तुळस जगली पाहिजे अशी लावा.
तेच ना, सुपडीतच माती होतो या.
विकत आणली तुळस मम्मा?
20 रुपयाची आणली.
हा.
तुळस बाबा घरी पाहिजे आपल्याला.
नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. मी स्वार्थी ब्लॉग, स्वागत तुमचा आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर सुरू करूया आजचा दिवस. भाई लय भारी वाटतंय मुंबईला आलो आणि लय वाईट वाटतंय मी कोकणातून मुंबईला आलो. ह्याचं पण आलो, आज सकाळीच आलो मी मुंबईला. हे बघा, या टीव्हीला आणि या शोला मी खूप मिस करत होतो, तारक मेहता. तिकडे ना हे चॅनल टीव्हीमध्ये बंद होतं म्हणून मी बघू नाही शकत होतो. 10 दिवस मस्त कोकणात राहून आत्ता मुंबईला आलो आज. भाई खूप बरं वाटतंय, खूप मिस केलं माझ्या घराला मी. मी सकाळीच आलो होतो मुंबईला आणि डायरेक्ट झोपून घेतला नाही का, लय लय थकलो होतो आणि गाडीत झोपायला नाही भेटलं होतं म्हणून डायरेक्ट येऊन झोपलो. मी आत्ता उठून ब्लॉग स्टार्ट केलं आहे. <clears throat> तर आत्ता मस्त उठलोय, आता फ्रेश होतो, अजून काहीतरी खातो. मस्त हा फ्रेश होऊन आता खायला बसलोय. बघा, चपाती आणि मटर फ्लावरची भाजी आणि सोबत चुकून तारक मेहता. खूप मिस केला भाई या शोला. आता खातो आणि आज तर चेंबूरला नाही जाणार आहे मी, कारण it's to late, म्हणून थोडं मस्त परत झोपून घेतो. मस्त झोपून उठलोय, आता आंघोळ करतो मम्मी यायच्या अगोदर, नाहीतर मम्मी आली ना त्यानंतर नाही का ओरडत राहील की अजून आंघोळ नाही केली हे ते, कारण मम्मीला पण खूप कामं असतात ना. त्यात मी आंघोळ करायला बसलो तर मम्मी बोलेल की चुकीचं आहे ते, म्हणून आंघोळ करून घेऊ फटाफट. थंड पाण्याने आंघोळ करायची आज भाई. मस्त आंघोळ करून फ्रेश झालोय मी, बट भाई यार केस आहे ना बघा पूर्ण असं नाही का कडक कडक झालेत केस या पाण्याने. हे पाणी कसं बोरिंगचं आहे ना, म्हणून कोकणात जेव्हा होतो ना तेव्हा त्या पाण्याने आंघोळ केली ना तेव्हा केस कशी सॉफ्ट सॉफ्ट व्हायची नाही का आंघोळ करून बाहेर आल्यावरती. इथं भाई केस तुटतात आणि नाही का कडक होऊन मग म्हणून केस माझी इकडची ना थोडी कमी झाली भाई यार. हे बघा ना इकडचं थोडा फरक दिसत असेल, इकडं थोडी कमी झाली केस या पाण्यामुळं ना. परत हे बघा अडकली. सर भाई आंघोळ करून तर झाले, आता पुन्हा आता डाळ भात खाऊ, भाजी चपाती खाली, भाजी चपाती पण खाऊ, डाळ भात पण खाऊ. चपाती तर नाही उरली, भाजी आणि डाळ भात. फ्रीजमध्ये काय हाय काय नाही बघू, एक सेकंड. अरे वा, ह्याच्यात काय? ओ हो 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 हो, खरबूजचे पीसेस. तेच बोललो, फ्रीजमध्ये झाडी का नाही मारले अजून मी? काय ना काय भेटणारच. मस्त मस्त.
5ला स्टेशनला आले बरोबर.
मम्मी आली.
5ला स्टेशनला आले मी.
हा, कितीची ट्रेन पकडली होती?
4:02ची. अरे तो शिव पडला बघ.
मग 5ला स्टेशनला आली आणि अजून काय करत होती मग?
पास काढला ना.
हा, काय करते मम्मी?
हा, ते वाल घातलेले आले, वरण घातले बघ.
काय करते? वाल पण घातलीस? वरण
ते आपण खातो ते.
ती पण घातलेली. कुठं आले?
आले ही काही सगळे आले. हे गुलाब मावशीकडून आणलेला वाल आले.
हा,
हे मिरचीचं मेलं वाटतं रे. मिरचीचं अकरा बाबा सांगितलं मी आज.
मेल.
एक जगलं एक मेलं.
एक जगलं एक मेल.
बघूया आता हे जगतं काय. देवाचा देव झालं का आपलं. हे बघ तिकडं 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 अशीच ठेवली.
हे
हा,
ही वाली
हे फोन पडल.
ही आत्ता लावली.
हा, आता लावली, आणली आता नवीन, लावली ना अजून तसंच.
तुळस जगली पाहिजे अशी लावा.
तेच ना. मग जरा सुपडीतच माती होतो या.
विकत आणली तुळस मम्मा?
20 रुपयाचे आणले.
हा,
तुळस बाबा घरी पाहिजे म्हटलं. कोणतरी विजयनगरचा पोरगा वारला,
काय माहिती
दहाचा मित्र दहा गेला.
कसा.
काय माहिती.
मग एवढं लवकर का रांगोळी काढते?
काढून टाइम भेटला तर मग काढते आणि जाते.
7 वाजले तर का अजून? हां,
स्वामींचं काढते जरा आणि जाते.
छापा उचल बघू. अरे वा, पण थोडंसं हे झालंय.
चालते.
पण काढ. हां, इथं पण थोडंसं हे झालंय. काय आणायचंय काय?
नंतर आपण
हा,
काय काय नाही आणायचं,
बिस्कुट नाही आणणार?
आता कशाला चाय चिवडा खा.
अरे नाही, दूध बिस्किट, दूध बिस्किट.
अरे बघ, अरे
बघितलं, पूर्ण पुसलं गेलं. मेहनत वेस्ट, मेहनत वेस्ट. मम्मीच्या चुकीमुळं ती रांगोळी हे झाली. <laughs> लगेच पुसून टाकली तिने, तर मग ते पूर्णच पुसली गेली.
स्वामींचं आहे.
हां बघ, स्वामी पण बोलतोय तुला नीट काढ, मन लावून. <laughs> एकदम व्यवस्थित आलं पाहिजे आता मम्मा. हे तरी पण थोडंसं इथे इथे जास्त टाकते तू.
बरोबर आहे.
काय बोलते?
आज मंगळवार आहे ना?
हा, मंगळवार आहे आज. काय बोलते तू मग अशी बोलली?
मला वाटलं बुधवार आहे.
आणू बिस्किट मम्मा? अहो पार्ले दे ना. पैसे नको आहे ना तुला? पैसे देऊ की नको? हा थांब, ऑनलाईन पेमेंट. स्कॅनर कुठे? मी आता दूध बिस्किट खातोय बघा, दूध आणि बिस्किट. मम्मी चाय चिवडा खाते. मम्मीला खूप मिस केलं मी गावाला, बट कोकणात बरं वाटत होतं यार. आजपासून I think कामगार आले असतील हॉटेलवरचे.
मम्मीला कशाला मिस केलं?
का तुला मिस नाही करू शकत मी?
मावशी होती ना.
<laughs> मग काय आलं, मावशी तर होती पण तुला पण मिस केलं मी.
बरं, खायला हाल केला.
नाही, उलट रोज रोज मच्छी देत होती, पण मी वार पाळले. सोमवार मंगळवार पाळला, गुरुवार पाळला, शनिवार पाळला. पण जेव्हा जेव्हा वेनसडे आणि फ्रायडे आणि रविवारी तर मस्त नॉनव्हेजच डायरेक्ट.
का मिळालं?
बकरा, अजून मच्छी, मस्त मस्त.
मच्छी संध्याकाळी.
मग काय बनवते आज?
पालक पनीर.
पालक पनीर बनवते.
हा.
वा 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 वा.
चल. आडव्या पडला बिडला असतं टाकशील. दादाला फोन केलास?
नाही.
कर ना फोन.
करतो करतो थांब.
त्याचं पालक पनीर इथंच राहिलं, थोडंसं आणलं टाकायसाठी त्याच्यात.
मम्मा, हे काय घातलंय तू?
चप्पल माझं.
घरातलं चप्पल पप्पाने आणलं का?
पप्पाने आणला. वात आहे ना मला, थंड लादी आहे त्याच्यामुळे. मग मच्छी खाणार.
मम्मीने बघा <laughs> वात आहे ना पायात, म्हणजे मम्मीच्या पायात ना मुंग्या येतात ना, आणि लादी आहे ना आमची ही खूप थंड आहे, म्हणून ना मम्मीनी चप्पल घातलेत घरातले, पप्पाने आणलेत व्हाईटवाले. मम्मा दाखवते, असं काढ ना, मी घालून बघतो.
हॅलो, कुठे आहेस?
ए भाई भारी वाटतंय रे.
काय झालंस?
ए
नाही, पप्पाकडे आलास की नाही? पप्पाला भेटलास?
फुल असं मला नाही का हे वाटतंय, मी अमीर आहे थोडा.
ह्यो ना पोरगा लय बेकार, खोटं बोलतो लय.
अमीर अमीर. हे घे.
दे.
मी आता मस्त जेवायला बसलो आहे बघा. नाचण्याची भाकरी, पापड, हे पालक पनीर. मम्मीचं पण ताट वाढून ठेवलं. मम्मी तिकडे पप्पाला फोन करते, पप्पा अजून आले नाहीत ना म्हणून घरी. तर मला खूप भूक लागली आहे, मी सुरुवात करतो. काय करते?
गोळ्या.
गोळ्या खाते? कसल्या? वाताच्या? माझ्या मम्मीला ना पाया हातात ना मुंग्या खूप येत आहेत, म्हणून ते गोळ्या खाते आता. कोणता चांगला डॉक्टर असेल ना तो कमेंटमध्ये सांगा मला यार, कोणता चांगला स्पेशलिस्ट असेल तर. खूप नाही का फ्रस्ट्रेट झाली माझी मम्मी. चला एनिवेज हातरून घातलेलं आहे, आता झोपायची तयारी पण झालेली आहे. व्लॉग एंड करायची पण वेळ झालेली आहे. व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thanks for watching my vlog. भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. बाय. मग बाय बोल.
बाय.